नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलं मालवण ह्यो माझं गाव. तर Tatyancha Malvan या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज असा शिवरात्र आणि आमच्या कोकणात अ, मोठी जत्रा होता ती म्हणजे कुणकेश्वर. आणि आता आम्ही सगळी मयेकर्स चाललो अ, कुणकेश्वराक. आमच्या गाडीन आमच्यावर आमचे अ, मुंबईसून काका इले आहेत. हे पण आज बऱ्याच वर्षांना आमच्याकडे मालवणात दिले आहेत जत्रेसाठी, एकोणचाळीस वर्षांनी जत्रे गेले आहेत. तर आज ह्यांका पण आम्ही आमच्या वांगडा जत्रेत घेऊन चाललो कुणकेश्वराक. आणि मागे ही सगळी चिल्लर पार्टी मागे बसलेली आहे सगळी.
दीदी सांगते, मयेकर दीदी.
आणि ही सगळी चिल्लर पार्टी बसलेली आहे बघा पार्टी, मयेकर्स, ओनली मयेकर्स सगळी, दी मयेकर्स.
दी मयेकर.
आम्ही आता खंय चाललो? चला, come to Kunkeshwar.
Darsha
Bye bye.
दर्शो बिचारो येणार नाही यार. हा. मयेकर लंच होमचे मालक आणि आमच्या आजच्या कार्यक्रमाचे स्पॉन्सर अमितजी मयेकर यांचं आगमन होत आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे, जोरदार टाळ्या. कार्यक्रमाचे स्पॉन्सर आलेले आहेत. पुढे बसा सर, पुढे बसा. हुआ टन टन कैसे हुआ टन टन अच्छा हुआ टन टन जैसे हुआ टन टन ना
माझे मडके भरी सर आली धावून, मडके गेले वाहून.
ना आला
सजना पे दिल आ गया,
नहीं नो सजना पे दिल आ गया लाखों अनजाने देख
तातय्या तातय्या.
ए, तू ही छा गया, असंच आहे ना, तू ही छा गया अरे नो आता नको, बस झालं. माझा दिल तू ही माझी मंजिल है, कहीं बीते ना ये रातें, कहीं बीते ना ये दिन, गाता रहे माझा दिल. ल- मंजिल है. ल ल ल ल
लुका छुपी बहुत हुई, सामने आ जाना, कहाँ कहाँ ढूंढा तुझे,
अरे देवा, ना ना मा मा
येऊ नमस्कार.
मुझे तेरी धुंधला.
तेरी फिकर आ गई देख मेरी नजर आ जाना.
न
ना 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 ना.
दिले अंबर पर चांद जब आए,
अरे बापरे, प्यार बरसाए हमको तरसाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए, अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए.
ऐसा कोई यमुनेच्या तीरी कल्पाई.
कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी,
कान्हा वाजवी बासरी.
बस बारा चौदा सोळा संपले.
रंग बरसे भीगे
चुनर वाले रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाले रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाले रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
बाबू.
स
मी डोंगरावर जाऊ
गप्प बस ना.
चाल चाल तुमच्या.
यारो मेरा दिल तोड़ा तोड़ा, तन्हा तन्हा.
ड आला ड.
डम डम डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
अरे खन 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 खन
घंटा वाजे,
खन खन खन
घंटा वाजे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे.
नजर
कहाँ है दिल तेरा, देखता है किधर,
मिला ले
दिल से दिल, प्यार से प्यार कर, उधर तो रात है सवेरा है इधर. जाने मन जाने मन. पेट्रोल पंपावर
लख लख
तेरी तेजाची
न्यारी दुनिया ती कोटी ज्योतिया. मोबाईल त्यांच्याने स्विच ऑफ ठेवूक सांगले नाहीत, पण फक्त बटनाचे प्रिंटच चालतो ना,
सगळी आठवत
एक हजार दहा रुपयाचा टाक.
त्या बटनावर त्याचं ते बघ,
आर्या आर्या
काय
ते बघा बटन आहेत वहिनी मोबाईलला. स्विच ऑफ मोबाईल आहे, बटनाचे मोबाईल बंद आहे. सिगरेट प्यायची नाही, ओढू शकतो.
उडायची
बाबाच
न माहिती तुला.
स्टार्टिंग तिचे कितींदा ऐकलं.
हॅलो लेजंड बसले तिथे.
किती तर वाटतं.
अरे पण हा बोल तर बोल बोल चल.
नको होता कळतलं का?
इंडियन ऑइल, भारतीय तेल.
हा इलो तर कधी आता इलो बसवलास
लोहा हो लवकर प्यारी दुनिया य
दादा भरलं मा
बसवलास
दी पैसे दी.
कोणा
कॉन्ट्रो काय हा? किती हा
हा
चाय बी दे.
कॉन्ट्रो किती हा?
दी काय दे तू तेव्हा काय दे.
हा हजारच्या वर किती भरलं ते दे त्याचं.
हा हजारच्या वर
मला हा अनुच प्रश्न पाहिजे.
अरे हजारच्या वर किती भरलं?
दोन हजार भरलं.
हजारच्या वर दहा रुपये भरले ना.
दहा रुपये काय लागत
य आला य.
बोलू ये दिल दीवाना.
बोलू बोलू. दीवाना दीवाना है ये दिल, दीवाने ने मुझको भी कर डाला दीवाना.
दीवाने मुझको भी
मैंने उसके शहर को छोड़ा, उसकी गली में दिल को तोड़ा, फिर भी सीने में धड़कता है ये दिल. मैंने दिल से उसे निकाला, जो ना करना था कर डाला, फिर भी याद उसी को करता है ये दिल. ये दिल दीवाना दीवाना है दिल.
नाही करून व्हिडिओ
बोलना ओठांची मोहर कोल तू लग बघ जाता माग वळून पा पावलात अडखळली
सेंटेन्सला एका साईडचं पाहून
उन्हात केवड्याच्या बना नागिन सळसळली.
लक्षद्वीप है.
जवळजवळ दीड दोन किलोमीटर आहे. जाऊ तिकडे देणत नाहीत पोलीस. थंयसून फिरव फिरव फिरवतात. डिझेल स्वस्त झाला असं वाटतं की लोकांनी जत्रेक येऊ नये यांच्यामुळे, कारण यांचं नियोजन काय रुपयाचा नाही कोणाचा काय
मग कोणाचंच नाही.
अजिबात नियोजन नाही. फिरव फिरव फिरवतात.
हे एका दिव एक एक दिवसासाठी येतले आणि मग हा हा खरंच आहे, खरंच चांगले एकदम.
त्यापेक्षा आमची खरोखर आंगणेवाडी जत्रा खरोखर चांगली. एवढा नियोजन चांगला असताना ह्या आता आमका चार ठिकाणी फिरवून फिरवून आणलेली आहे सर परत. डिझेलला स्वस्त झाली आहेत ना आमची.
पार्किंग लागतो
हैसून
खंय देतो खंय तरी पार्किंग.
हैसून खंय जाऊ गावताला
रस्तो खंय आता पुढे.
हो कुणकेच्या नाव आईला होय.
इलो बाबा पार्किंगात
दुसऱ्या साईडने
इथून तरी इलो कोण मंदिर. फायनली मौत का कुवा खेळा ना मी कुणकेश्वरात पोचलो. सगळा चक्रव्यूह हकडे तकडे आपले फिरतो आणि आता जवळजवळ दोन एक तासाने पोचलो.
थांब ना, येऊची आहेत ती.
हो येऊ नये ना, येतली ती तवसर आम्ही पोचलो ना, त्यांका येऊ नये. जवळजवळ एक किलोमीटर लांब लावलो गाडी आणि आता चलतो. आणि आम्ही इलो मालवणसून आणि लावलो देवगड साईडला गाडी. असे आमका फिरव फिरव फिरवले नाही. आणि आता अजून आम्ही पोचलो पण नाही. आता पाच दहा मिनिटात पोचायचे, चढा उतार मारून मंदिरापर्यंत जाऊचे. कुणकेश्वरची जत्रा बघा, मंदिर कुणकेश्वर मंदिर च्या बरोबर मागे येलो.
मंदिर परिसर नियंत्रण
याचो हात धरा जरा, याचो हात धरा जरा.
अरे अरे काय याला
कुठले रे तुम्ही? खायले तुम्ही? खायले तुम्ही? वा, छान हा टेस्ट.
आहोत आम्ही मुंबईचे, मी इकडचा
आणि तुमचा प्रोफेशनल बघूनच आधी पहिला लक्ष दिला आणि टेस्ट छान आहे म्हणूनच.
आम्ही मुंबईचे, मुंबईला राहणार आहे. आम्ही इकडे फक्त असं मित्राच्या घरी आलो, म्हणजे महाशिवरात्रीसाठी.
दुसऱ्या वर्षा
पहिला पिझ्झा लावलेला.
नाव काय ठेवलास?
होय महाराजा, होय महाराजा कॉर्नर.
होय महाराजा कॉर्नर. कामगार कामगार कोण आणलास?
लहान मुलांचे तीनशे.
खाली बसव.
आता आम्ही असं होय महाराजा कॉर्नर बीच वरती असा, या त्यांचा दुसरा वर्ष आणि पाणी इला पाणी इला पाणी इला.
ए मानव, त्या प्लेट उचलून वर ठेवायला पाहिजे.
माझो ह्यो ब्लॉग बघून तुम्ही पुढच्या वर्षी नक्की यावा. बीच वरती असतं ते होय महाराजा कॉर्नर. टेस्ट खरोखर छान असं. कशी आहे टेस्ट? मस्त आवडली. येते का? आवडला तुला पण हवाय? अजून मागू म्हणतोय. हा बरा मित्रांनो, अजून एक शेजवान राईस करा वन बाय टू.
कर्नाटकी कशी तारी हात नका लावू माझ्या.
लावू माझ्या साडीला.
मच्छी आला बघ, मासा आला बघ पाण्यातून बघ.
अरे रे बिचारा मरणार हो. उचल त्याला, ने ना.
मासे खाताना कसे गो?
अरे देवाचं नाही रे, असं समोर मरताना नाही.
मरणाची गर्दी या. काकानू फुगे कसे दिलास?
फुकट.
कोण ओळखीचं दिसत अरे.
हाय.
खय गेलास?
आकाश पाळण्यात गेलेली गेल्या वर्षी. गेल्या वर्षीच एक्सपिरियन्स आहे.
बंद पडलो तो आगात पाहिलो, बंद पडलो. आता काय करताला?
काका मी काका मी हा काका मी ब्रेक डान्स मध्ये. काका काका आता काका काका काका. हा. ए अमित, ए अमित चल, ए अमित चल झिगझॅग. ए अमित, ए एक काढ बोल अमित. काका एक काढ बोल अमित, ते का अमित एक काढ बोल. ए ठेवलंय चल. ए हो चिंगडा कशी किलो?
चारशे रुपये.
उद्या द्यावा वाटून.
आपल्या ताई कशी हे बघ, आपल्या ताई कशी.
हो मयेकर मयेकरला जो हो चिकन तळी कशी हा?
एकदम फ्री.
वा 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 वा. ए ए मालवणी काढ जरा. ए बारक्या, चल नाकात बोटा घालत. आज आमच्या जवळ शिरगावचे आहेत, त्यांची मुलगी आणि वडील आमचे व्हिडिओ बघतात. तुमका भेटायला खरोखर आमका बरा वाटला. हे शिरगाव वरसून इले कुणकेश्वराक आणि आम्ही मालवण वरसून इलो. ऋत्वाला घे तू ग.
नाही ना, तू घे ऋतुवाला.
हा चला इकडे या, आम्ही हकडे जाऊया. तू तकडे जा, आम्ही हकडे. थांब बाबू, आगे बैठ तू, आगे आगे बैठी, हम लोग आगे बैठेंगे, तुम हकड़े जाओ. ये मोबाइल हकड़ो पकड़ो. क्या ए तिका ए कांडे जरा ऋत्वा हाय ए ऋत्वा, आता पडणार आम्ही असं काय तुला वाटतं? ए अमत्या,
मजा आली असती यार.
कसं वाटलं? मजा आली? थोडंच झालं ना? कसा वाटला जिग जॅक फिरान? अबे कसा वाटला? ए मस्त मजा आली.
नूडल्स आणले, शेजवान राईस.
चला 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 चला.
काका आपल्या मित्राक भिडा घेतात. हे होय, मामाने कळिंगण दिले आमका दीडशे रुपये. मस्त, वा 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 वा, लाल लाल भडक असा.
मस्त मस्त, कापा कापा लवकर.
जबरदस्त मामा, एकदम मस्त. फक्त गोडीला म्हणजे झाला. साखर घालून. अरे वा, मामाने साखर घातला नाही म्हणता. बारीक पीस मारत आहे मग चार आणि त्याका खालून फक्त कट मारून द्यावा. वा, या लहान पोर खाता बघा कलिंगण पहिला. अभिमन्युक दे माझ्या बाबू का
तो कंटाळलो.
मिथल्या. आता बा आवरा कसा होता
वर गेलो आणि सांगतो तू झाली.
मिथल्या, कसा होता कलिंगण? भारी ना?
लाल होता.
काय होता?
लाल होता, लाल.
चार उडवलं ते आम्ही बघलं आणि आता घबरवलं.
लाली उडव. पाचशे, पाचशे वाला अक्क्या डेटा सकट, डेटा सकट पाचशे. हा काकी, आठशे का पाचशे?
डेटा सगळं पाचशे मा.
पाचशे.
आठशे तसं आठशे देवा काय?
चला चला, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
भैया ये कितने का?
तो आपके लिए फ्री है.
चला मग घेऊन जाऊया.
पन्नास रुपये मामा. मामा, ते वीस वीस रुपयाला देऊन टाका ना. हो मामा, वीस वीस रुपयाला देऊन टाका ना.
मामाने दुकान बंद केलं नाही.
मामा.
ही जर व्हिडिओ आवडली असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.